फडणवीसकडे राजीनाम्याची मागणी केली आहे. त्यांनी असे बोलले आहेत की देवेंद्रजी, काही दिवसापूर्वीच तुम्ही म्हणाला होतात की गाडीखाली कुत्रा आला तरी विरोधक राजीनामा मागतील. आज गरिबावरची घरची दोन लेकरं धन दांडग्याच्या गाडी खाली चिरडली आणि तुमच्या व्यवस्थेने हे दोन जीव घेणाऱ्या हैवानाला पिझ्झा बर्गर खाऊ घातले. 10 तासात जामीन करून दिला, तो पण रविवारी. काय?
बघा, हे देवेंद्र फडणवीसही नरेंद्र मोदीसारखंच खोटं बोलण्यामध्ये त्याची एक्सपर्टी आहे. गरिबाला ते कुत्रा म्हणतात हेही आता याच्यातून सिद्ध होते आहे. अगर खरंच ते राज्याचे गृहमंत्री असतील खरंच, तर त्यांनी जे पिझ्झा बर्गर त्या धंदागड्या माणसाला चारलं, ज्यांनी गरीब माणसाला चिरडून मारलं, एवढं मोठं पाप केलं, त्याला तातडीने जमानत दिली, ते खऱ्या अर्थानं accident नव्हता, तो खऱ्या अर्थानं मनुष्यवधाचा गुन्हा त्याच्यामध्ये येतो. त्या पद्धतीचे गुन्हे दाखल करून त्याला जमानत मिळणार नाही याची काळजी सरकारने करायला पाहिजे होती. पण गोरगरिबाच्या जीवाचं, त्याच्या रक्ताचं काहीच घेणं देणं नाही या भाजपला आणि देवेंद्र फडणवीसाला. त्यामुळे त्या धनदागड्या माणसाला जमानत पण दिली. थोडी पण लाजशरम असेल तर देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला पाहिजे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची सुद्धा आहे.
धन्यवाद.